टिपू सुलतान हा एक खुनी आणि बलात्कारी होता, ज्यानं जिहादच्या नावाखाली लाखो हिंदूंना ठार मारलं, जबरदस्तीने धर्मांतर करवलं, बलात्कार केले आणि छळ केला. आणि आज आपला देश त्याचा वाढदिवस साजरा करणार आहे. चला तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकांनी जे कधीच सांगितलं नाही ते जाणून घ्या. इतिहासात अनेक नोंदी आहेत, जसं की म्हैसूर गॅझेट्स, विल्यम किर्कपॅट्रिक यांचे अनुवाद, लेविस राईस यांचे दस्तऐवज हे दर्शवतात की टिपू सुलताननं एक लाखाहून अधिक हिंदूंची हत्या केली. ऐंशी हजारहून अधिक हिंदू महिला, पुरुष, मुले आणि वृद्ध यांना जबरदस्तीने इस्लाम स्वीकारण्यास भाग पाडले गेले. टिपू सुलतान याबद्दल आपल्या पत्रांमध्ये बढाई मारत लिहितो की अल्लाच्या मदतीने मी हजारो हिंदूंचं धर्मांतर केलं. हे नुसते आरोप नाहीत तर त्याचे स्वतःचेच शब्द आहेत. हत्याकांडानंतर हजारो हिंदू महिलांना गुलाम म्हणून नेण्यात आलं आणि टिपूच्या सैनिकांनी त्यांच्यावर बलात्कार केला. टिपू सुलतानने शेकडो हिंदू मंदिरं हल्ला करून नष्ट केली, लुटली, हिंदू देवतांच्या मूर्ती फोडल्या. इतकंच नव्हे तर हिंदू परंपरांचा अपमान करण्यासही तो चुकला नाही. हा तोच टिपू सुलतान आहे ज्याचा आपण उत्सव साजरा करायचा आहे. आणि स्पष्ट सांगायचं तर हे फक्त युद्ध नव्हतं. टिपू सुलतानने हे सर्व इस्लामच्या नावावर केलं. हिंदूंची जबरदस्तीने सुंता करणे, पवित्र मंदिरांचा नाश करणे, हिंदू प्रथांवर बंदी घालणे आणि धर्मांतरास नकार देणाऱ्या कोणत्याही हिंदू समुदायाला कठोर शिक्षा देणे. आता हा निरर्थक आणि हास्यास्पद युक्तिवाद आहे की त्याने ब्रिटिशांविरुद्ध भारतासाठी लढा दिला. अजिबात नाही. त्याने ब्रिटिशांविरुद्ध लढण्याचं एकमेव कारण म्हणजे ते संपूर्ण भारतात त्याच्या इस्लाम स्थापित करण्याच्या मार्गात उभे होते. खरं तर तो भारतात इस्लामिक साम्राज्य निर्माण करण्यासाठी ऑट्टोमन साम्राज्याच्या सुलतानला सैनिक आणि शस्त्रे मागत होता, जेणेकरून तो भारतात इस्लामी साम्राज्य उभारू शकेल. त्याचं स्वप्न एक इस्लामी राज्य होतं, स्वतंत्र भारत हे कधीच नव्हतं. आणि जे लोक अभिमानाने टिपू सुलतानला म्हैसूरचा वाघ म्हणतात त्यांच्या माहिती खातर तो फक्त थोडा पाठिंबा मिळावा म्हणून फ्रेंचांना म्हैसूरचा अर्धा भागही देण्यास तयार होता. हा तोच माणूस आहे ज्याला आपण नायक, वाघ, स्वातंत्र्य सैनिक वगैरे म्हणत आलोय. या वळणावर आता आपल्याला स्वतःला विचारावं लागेल की ज्याने लाखो हिंदूंची हत्या केली, धर्मांतर केले, बलात्कार केले आणि छळ केला आणि त्यांच्याच कबरींवर इस्लामिक साम्राज्य उभारण्याचा प्रयत्न केला, अशा माणसाचा आपण खरोखरच सन्मान करणार आहोत का? ज्याने भारतीय वारसा नष्ट केला, आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी भारतीय भूमी परदेशी शक्तींना दिली आणि भारताची सांस्कृतिक ओळख पूर्णपणे पुसून टाकली, असा माणूस आदरासाठी लायक आहे? ज्याने त्या संस्कृतीचा नाश करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले त्या माणसाचा कोणत्या संस्कृतीमध्ये गौरव केला जातो? या प्रश्नानंतर जर तुमच्यात थोडीशीही सदसद विवेकबुद्धी असेल तर तुम्ही एक भारतीय म्हणून नक्कीच अस्वस्थ व्हाल.